फोफसंडी महाराष्ट्रातील एक अतिदुर्गम गाव, नगर जिल्ह्यातील एक निसर्गरत्न. पावसाळ्यातील या गावाचे रौद्र सुंदर निसर्ग आपल्याला संमोहित करतो. आज प्रत्येक ठिकाणी आधुनिकतेचा भस्मासूर बोकाळत चाललेला आहे, तरीसुद्धा हे गाव मात्र त्याचे अश्मयुगीन संस्कार टिकवून आहे. आजही या गावात डोंगरदऱ्यांमध्ये भटकताना गुफांमध्ये राहणाऱ्या आदिवासींचे दर्शन सहज घडते. एकदा अशीच भटकंती करत असताना मला चारण गडद बघण्याचे भाग्य मिळाले. गावापासून दीड तासाची पायपीट करत आपण येथे पोहोचू शकतो. डोंगराच्या उदरात खोलवर पसरलेल्या या गडदीबाहेर एक धबधबा कोसळत असतो. गडद म्हणजे एक प्रकारची गुहाच, फक्त या गुहेला राहण्याजोगं बनवलेलं असतं. गुहेचा जो खुला भाग असतो तो कारवीच्या काड्यांनी आणि शेणामातीच्या मिश्रणाने झाकलेला असतो. हा आडोसा भक्कम नसला तरीही सुरक्षेच्या दृष्टीने पुरेसा असतो. चारणगडदीचा मुख्य वापर स्थानिक गुरांना चारायला नेल्यानंतर रात्री मुक्कामासाठी करतात. साधारणतः दोनशे ते अडीचशे गुरे यात सहज सामावू शकतात. आपणही येथे राहू शकतो, परंतु येथे पिसवांचा त्रास प्रचंड आहे. या गडदीबाहेर चूल पेटवून कॉफीचे घोट घेत घेत धबधब्याचे धीरगंभीर संगीत ऐकत निसर्ग न्याहाळणे म्हणजेच स्वर्गसुख. यायचंय ना मग चारण गडद बघायला? सह्याद्रीची अपरिचित बाजू जाणून घ्यायला trekkampचं यूट्यूब चॅनल नक्की फॉलो करा.